नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण एक काळ असा अनुभवला ज्याला इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिलं जाईल. कोविड एकोणीसचा तो काळ. जग थांबलं, श्वास रोखला गेला आणि अनिश्चिततेचा अंधार सगळीकडे पसरला. अशा वेळी आपल्या हक्काचं एकच शस्त्र होतं, ते म्हणजे कोविड लसीकरण. पण त्यालाही अफवांच्या गोंधळात बदनामीचं गालबोट लागलं. आज मी आपल्या सर्वांसमोर शास्त्र, संशोधन आणि सत्याच्या आधारावर एक गोष्ट ठामपणे सांगणार आहे की कोविड लस ही मृत्यूचं कारण नाही, तर जीवनाचं संरक्षण आहे. आणि हे फक्त मत नाही, हे I C M R आणि A I I M S म्हणजे AIIMS सारख्या देशातील सर्वोच्च वैज्ञानिक संस्थांनी सिद्ध केलेलं तथ्य आहे. I C M R आणि AIIMSने या विषयावर एक विस्तृत अभ्यास केला. कोविड एकोणीस नंतर देशात अनेक ठिकाणी तरुण आणि प्रौढ वयोगटात अचानक मृत्यूच्या घटना समोर येत होत्या. त्यामुळे समाजात भीती पसरली आणि एक मोठा प्रश्न उभा राहिला की कोविडची लस आणि मृत्यू यात काही संबंध आहे का? या प्रश्नाला वैज्ञानिक उत्तर देण्यासाठी भारतातील दोन अत्यंत प्रतिष्ठित संस्था, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे I C M R आणि अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था म्हणजे AIIMS यांनी संयुक्तपणे एक विस्तृत संशोधन सुरू केलं. या अभ्यासात दोन पद्धतींचा वापर झाला. एक होता भूतकाळातील डेटावर आधारित म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह स्टडी आणि दुसरा होता रिअल टाईममध्ये घटनांची तपासणी म्हणजे प्रॉस्पेक्टिव्ह स्टडी. या दोन्ही अभ्यासात विशेषतः अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्तींच्या अचानक मृत्यूच्या घटना बारकाईनं अभ्यासल्या गेल्या. अभ्यासाच्या निष्कर्षानुसार स्पष्टपणे दिसून आलं की कोविड एकोणीस किंवा कोविड नाईन्टीनच्या लसीकरणामुळे अचानक मृत्यूचा धोका वाढत नाही. मृत्यूची कारणं वेगळी आहेत, जसं की हृदयविकाराचा झटका, अनुवंशिक उत्परिवर्तन, पूर्वीपासून असलेल्या आरोग्याच्या समस्या आणि अस्वास्थ्यकारक जीवनशैली. या संशोधनामुळं समाजात निर्माण झालेली शंका आणि भीती वैज्ञानिक पुराव्याच्या आधारावर दूर झाली. हे संशोधन केवळ एका अहवालापुरतं मर्यादित नाही, तर पुढील आरोग्य धोरणं आणि जनजागृतीसाठी दिशादर्शक ठरत आहे. कोविडची लस ही सुरक्षित आणि प्रभावी होती. कोविड एकोणीस महामारीच्या काळात संपूर्ण जग अंधारात होतं, हजारो लोक जीव गमावत होते. अशा कठीण काळात वैज्ञानिकांनी दिवसरात्र मेहनत करून कोविड एकोणीस ही लस विकसित केली. ही एक म्हणजे हा एक वैद्यकीय चमत्कारच होता. भारतात विकसित झालेल्या आणि वापरल्या गेलेल्या सर्व लसी, जसे की कोवॅक्सिन, कोविशिल्ड आणि इतर लसी, या भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद आणि राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र एन सी डी सी यांच्या कठोर मान्यतानंतरच वापरात आणल्या गेल्या.
या लसीवर मोठ्या प्रमाणावर प्रायोगिक चाचण्या, जनसमूह अभ्यास आणि रिअल टाईम निरीक्षणं करण्यात आली आणि त्यातून पुढील गोष्टी स्पष्ट झाल्या. कोविड लसीकरणामुळं गंभीर रुग्ण होण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. लस घेतलेल्या लोकांचा हॉस्पिटलायझेशन आणि मृत्यूदर हा खूपच कमी असतो. गंभीर साईड इफेक्ट्स फारच दुर्मिळ आणि नियंत्रित स्वरूपाचे असतात. म्हणूनच शास्त्रज्ञ, डॉक्टर आणि सरकार वारंवार सांगत आहे की कोविडची लस ही आपल्या आरोग्याची ढाल आहे तर आणि धोका नाही. जगभरात कोट्यावधी लोकांनी ही लस घेतली असून ते एक सार्वत्रिक यश ठरलं आहे. भारताने देखील जगाला दाखवून दिलं की एक विकसनशील देश असूनही आपण सुरक्षित, परिणामकारक आणि स्वदेशी लस निर्माण करू शकतो आणि ती यशस्वीपणे नागरिकांपर्यंत पोहोचवू शकतो. जर आपण साठ, सत्तर किंवा ऐंशी वर्षाचो असलो तरी कोविड लस आपल्या शरीराच्या संरक्षणासाठी एक अतिमहत्त्वाचं कवच आहे. ती घेतल्याने आपण जास्त निश्चिंतपणे जीवन जगू शकतो आणि हेच तिचं सर्वात मोठं यश आहे. दिशाभूल करणाऱ्या अफवांना थारा देऊ नका. कोविड महामारीच्या काळात एक गोष्ट झपाट्याने पसरली आणि ती म्हणजे अफवा आणि गैरसमज. लस घेतल्यावर मृत्यू होतो, लस घेतली की हृदयविकार होतो, कोणाला तरी लस घेतल्यानंतर अचानक मृत्यू आला, अशा कितीतरी अधोरेखित नसलेल्या भीतीदायक आणि चुकीच्या गोष्टी समाजात फिरू लागल्या. या अफवांनी विशेषतः वृद्ध आणि जास्त काळजी करणाऱ्या लोकांमध्ये भीती निर्माण केली. पण आता वेळ आली आहे की आपण हे समजून घ्यावं. अफवा म्हणजे तथ्य नसलेली, अनुभवावर आधारित नसलेली आणि समाजात घबराट निर्माण करणारी माहिती. I C M R, AIIMS, N C D C यासारख्या शास्त्रीय संस्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कोविड लसीकरणाचा अचानक मृत्यूशी काहीही संबंध नाही. म्हणूनच व्हॉट्सॲपवर आलेला फॉरवर्ड मेसेज, एखाद्या यूट्यूब व्हिडिओमधला दावा, शेजाऱ्याचा पाजाऱ्याचा एखादा ऐकीव अनुभव हे सगळं वैज्ञानिक सत्य नाही. आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून समाजात मार्गदर्शक आहोत. आपणच अशा अफवांना रोखणारे पहिले थांबे आहोत. आपण जर विचारपूर्वक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तर आपल्या आजूबाजूचं वातावरण देखील सुरक्षित राहील. भय पसरवणाऱ्या गोष्टी पसरवू नका. शंका असतील तर डॉक्टरांशी बोलूया, अधिकृत सरकारी वेबसाईट्स बघूया. आजचं युग हे फेक न्यूज आणि माहितीच्या स्फोटाचं युग आहे. आपण पण आपण विवेक बाळगला तर चुकीच्या माहितीला थारा आपण राहणार नाही. चला तर मग अंधश्रद्धा, गैरसमज आणि अफवा यांना रामराम करूया आणि वैज्ञानिक विचाराला, साक्षर समाजाला सामोरं जाऊया. लसीकरणाचे फायदे काय आहेत? तर मृत्यूचा धोका नव्हे तर संरक्षण देणारी ही लस आहे. कोविड लस घेतल्यानं मृत्यू होतो हा समज फारच चुकीचा आणि धोकादायक आहे. खरं पाहायला गेलं तर लस ही मृत्यूचा नाही तर मृत्यूपासून वाचण्याचं कवच आहे. I C M R, AIIMS आणि अन्य संशोधन संस्थांनी स्पष्टपणे दाखवून दिलं आहे की लस घेतल्यावर कोविडचा संसर्ग झालाच तरी गंभीर स्वरूपात होत नाही, हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा धोका खूपच कमी होतो, मृत्यूदरात लक्षणीय घट होते. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग अशा आजारांनी त्रस्त असलेल्या व्यक्तींसाठी लस म्हणजे जीवनरक्षक कवचच आहे. लसीकरणामुळे शरीरात अँटीबॉडीज तयार होतात, ज्यामुळे व्हायरसशी लढण्याची ताकद मिळते. लस घेतलेली व्यक्ती इत-, स्वतःसह इतरांनाही सुरक्षित ठेवू शकते, कारण तिच्या शरीरात विषाणूचा प्रसार होण्याचा धोका कमी होतो. आपण लस घेतली नाही तर धोका वाढतो, पण लस घेतल्यावर तो धोका कमी होतो. इतकं सोपं हे गणित आहे. जसं हेमंत कागजांचं वय बहात्तर, ते डायबेटिक आहेत, त्यांनी वेळेवर दोन्ही डोस आणि बूस्टर डोस घेतला. त्यांना कोविड झाला, पण ते फक्त चार दिवस घरी विश्रांती घेऊन बरे झाले, हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडली नाही. ही आहे लसीकरणाची शक्ती. लस आपल्याला मरणाकडून दूर नेत नाही, तर ती आपल्याला जीवनाकडे परत आणते. म्हणूनच लसीकरण म्हणजे मृत्यूचा धोका नसून आयुष्याची हमी आहे. ह्या जो लेटेस्ट सर्वे झाला आहे त्याच्यात पुराव्यावर आधारित असं आरोग्य धोरण आखलं गेलेलं आहे. कोविडसारख्या जागतिक संकटाला सामोरं जाताना अफवा, भीती आणि गोंधळ यांचा सुकाळ होता. पण अशा वेळी ज्यांच्यावर सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास असतो त्या या आपल्या शास्त्रीय संस्था किंवा आपलं सरकार हे अत्यंत शिस्तबद्ध आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्य धोरण राबवत होतं. सरकारच्या धोरणांचा पाया पुरावा आणि संशोधन आहे, अफवा किंवा दबाव नव्हे. त्यामुळे भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे I C M R, AIIMS, N C D C आणि इतर अनेक प्रयोगशाळा, विद्यापीठे व संशोधन संस्था या सर्वांनी डेटा डेटा आधारित संशोधन, हजारो प्रकरणांचं निरीक्षण आणि मैदानात काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या अनुभवांवर आधारित निर्णय घेतले. त्यामुळंच आपण आपलं जे दो धोरण आहे याविषयीचं ते आखलं आणि ते कोणत्या तत्वांवर आधारित आहे, तर सत्याची पडताळणी करून निर्णय घेणे, गैरसमज दूर करण्यासाठी सातत्यानं जनजागृती करणे, आरोग्य संशोधनात गुंतवणूक वाढवणे, स्वदेशी लस निर्मितीला प्रोत्साहन देणे, महामारी नियंत्रणासाठी तात्काळ आणि व्यापक उपाययोजना राबवणे, या सर्व गोष्टी एकत्र एकत्रितपणे दर्शवतात की आपण केवळ तात्पुरती खबरदारी घेत नाही, तर दीर्घकालीन वैज्ञानिक आणि नागरिक केंद्री दृष्टिकोन स्वीकारतो. म्हणून आपल्याला ही खात्री बाळगणं आवश्यक आहे की आपल्या आरोग्याविषयी आपल्या या ज्या वैज्ञानिक संस्था आहेत त्या अंधश्रद्धेवर नव्हे तर वैज्ञानिक संशोधनावर विश्वास ठेवून निर्णय घेत आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की समाजात योग्य माहिती पसरवणे, सरकारच्या सत्यावर आधारित धोरणाला पाठिंबा देणे आणि सुरक्षिततेच्या या लढ्यात सहभागी होणे. आपला विश्वास आणि सरकारची शास्त्रीय धोरणं म्हणजेच सुरक्षित भारत. मंडळी, वयाच्या संध्याकाळी आपल्याला चिंता नको, सुरक्षा हवी आणि ही सुरक्षा आपल्याला विज्ञानानं दिलेली आहे कोविड लसीकरणाच्या रूपात. I C M R आणि AIIMS सारख्या राष्ट्रीय संस्थांनी हजारो प्रकरणांचा अभ्यास करून स्पष्ट सांगितलं आहे की कोविड लस सुरक्षित आहे आणि ती मृत्यू नव्हे तर संरक्षण देणारी आहे. आज आपली जबाबदारी केवळ स्वतःला समजून घेण्याची नाही तर इतरांना समजावण्याची सुद्धा आहे. चला तर मग अफवांना दूर ठेवूया, वैज्ञानिक विचार स्वीकारूया आणि समाजात भीती नव्हे तर माहिती पसरवणारे सजग नागरिक बनूया. आपला आत्मविश्वास, आपली माहिती आणि आपली कृती हाच आपल्या आरोग्याचा खरा रक्षक ठरेल. मंडळी, आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. या लसीविषयीचे जे काही गैरसमज होते ते या या लेटेस्टचा जो काही रिपोर्ट पब्लिश केला आहे I C M R आणि AIIMSने अभ्यास करून, तर त्याच्याविषयी माहिती जास्तीत जास्त लोकांना व्हावी यासाठी हा जास्तीत जास्त शेअर देखील करा. आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल, तुमचा काही अनुभव असेल तर तो कमेंट करून सांगा. आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.